नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याचा प्रश्न आता मार्गी लागला असून राज्य सरकारने या हप्त्याची घोषणा करतेवेळेस अशा प्रकारची माहिती जाहीर केली आहे की राज्यामध्ये नव्याने उद्भवलेल्या मराठा आरक्षण या प्रश्नामुळे राज्य सरकारच्या रखडलेल्या योजनांवर आता पुन्हा एकदा आम्ही काम करत आहोत. राज्य सरकारच्या मार्फत नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आता तात्काळ वाटप करण्यामध्ये येणार असून यासाठी निधी वितरणाचा शासन निर्णय देखील आज निर्गमित करण्यामध्ये आला आहे आणि या अंतर्गत तुम्हाला येत्या मंगळवारी या सातव्या हप्त्याचा आर्थिक लाभ तुमच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येणार असून यासाठी 1792 कोटी रुपये एकाच वेळेस तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येणार आहेत. तर मग आता ही घोषणा करते वेळेस मुख्यमंत्री फडणवीस नेमके काय म्हणाले आहेत आणि या पत्रकार परिषदेमधील विशेष मुद्दे काय होते, ज्या अंतर्गत नमो शेतकरी योजनेचा हप्ता तुम्हाला आता वाटप करण्यामध्ये येणार आहे. आणि हीच अपडेट पाहण्यासाठी तुम्हाला फक्त आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचे आणि चॅनलवरती नवीन असाल तर लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया आजची अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट. तर मग शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये मराठा समाजाचा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे मराठा आरक्षण आणि काल हा प्रश्न राज्य सरकारने मार्गी लावला असून मागील 5 ते 6 दिवसापासून राज्यामध्ये फक्त याच प्रश्नाची चर्चा चालू होती आणि राज्य सरकार देखील यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत होते आणि यामुळे राज्य सरकारच्या योजना आणि इतर सर्व कामे देखील थोडीशी ठप्प करण्यामध्ये आली होती. परंतु आता पुन्हा एकदा यास राज्य सरकारने गती प्रदान केली आहे. तसेच राज्य सरकारच्या नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याबद्दल मुख्यमंत्री महोदयांनी आता एक मोठे विधान केले असून यासाठी काल त्यांनी एक पत्रकार परिषद बोलावली होती आणि या पत्रकार परिषदेमध्ये कृषी विभागातील काही अधिकारी, स्वतः कृषी मंत्री दत्तात्रय भरणे आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत इतर काही मान्यवर उपस्थित होते. आणि या पत्रकार परिषदेला संबोधित करताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की राज्यामधील शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता साधारणतः पुढील येत्या मंगळवारी वाटप करण्याचे नियोजन करण्यामध्ये आले असून सर्व काही ठीक राहिले तर नक्की त्याच दिवशी नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची 2000 रुपये राज्यामधील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात जमा करण्यामध्ये येतील. तसेच सध्या राज्यामध्ये अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे देखील शेतकऱ्यांच्या पिकांचे अतोनात नुकसान झाले आणि यांच्या नुकसान भरपाईचा प्रश्न देखील आता पुढील काही दिवसामध्ये मार्गी लावण्यामध्ये येणार असून त्यांना देखील अतिवृष्टी नुकसान भरपाईची वाटप करण्यामध्ये येईल, अशा प्रकारचे आश्वासन देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहे. तर मग अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या दररोजच्या दररोज बातम्या पाहण्यासाठी लगेच आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती सेट करा आणि आजचा व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.